आपल्या मराठवाड्याचा शेतकरी धनंजय मस्के यानं आपला कॉर्पोरेट जॉब सोडला आणि सेंद्रिय शेतीचा मार्ग अवलंबला. त्यांना आपल्या वर्षाकाठी उत्पन्न काढलं चार कोटी चाळीस लाखाचं. तो इतक्यावरच थांबला नाही, तर त्यांना आज आपल्या आजूबाजूच्या तीनशे शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं. शे त्यांच्याकडनं त्यांची सेंद्रिय उत्पादके खरेदी केली व त्या शे तीनशे शेतकऱ्यांना आपलं जीवनमान सुधारण्याचा एक मार्ग त्याने दिला. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनबद्दल. महाराष्ट्रातली बहुतांश शेती ही पावसाच्या पाण्यावरती अवलंबून आहे आणि या बदलत्या हवामानात आपल्या या शेतीची उत्पादकता व मा शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होत चाललेलं आहे. याच समस्येवरती उपाय म्हणून महाराष्ट्र सरकार आणि वर्ल्ड बँक संयुक्तरित्या घेऊन येत आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन. टप्पा एक हा दोन हजार अठरा साली पंधरा जिल्हे आणि पाच हजाराहून जास्त गावांमध्ये राबवला गेला. तर टप्पा एकच्या यशानंतर हा टप्पा दोन हा आणखी काही जिल्हे आणि खूप सारी गावं आणखी त्याच्यात समाविष्ट करून मोठ्या धांगाडोंगात अंमलबजावणी सुरू केली गेली आहे. टप्पा दोनमध्ये शेतकऱ्यांना हवामान अनुकूल शेतीसाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. माती व पाण्याचं संवर्धन याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन दिलं जाणार आहे. सूक्ष्म सिंचन, जलसंधारणाची कामं तसंच शेतीचे यांत्रिकीकरण यावरती मोठा भर दिला जाणार आहे. शेतकऱ्यां शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजेच एफ पी ओ यांचं मोठ्या प्रमाणात बळकटीकरण होणार आहे. पीक विविधीकरण व सेंद्रिय शेतीला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलं जाणार आहे आणि आपल्या तरुणांचा व महिलांचा शेतीमधला सहभाग वाढवणे यावरती मोठ्या प्रमाणात भर दिला जाणार आहे. याचा फायदा शेतकऱ्या जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी, पाण्याचा कार्यक्षम वापर वाढण्यासाठी, शेतीचं उत्पन्न वाढण्यासाठी व या उत्पन्नास स्थिरता येण्यासाठी मोठ्या प्रमाणात होणार आहे. हा प्रकल्प म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधीच आहे. बदलत्या हवामानाला आव्हान देण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ही एक खरी संजीवनी ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच संपर्क साधा तुमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय व पोकरा प्रकल्प कार्यालय आणि जाणून घ्या तुमचं गाव पोखरात आलं आहे का. तर शेतकरी मित्रांनो, चला एक पाऊल टाकूया शाश्वत शेतीकडे. धन्यवाद.